नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पूरमध्ये वाहून गेलेल्या एका व्यक्तीचा शव 24 तासांनंतर. नागपूर जिल्ह्यातील सावनेर जवळ असलेले निरगाव बोरगाव येथे नाल्याचा पूल ओलांडताना वाहून गेला. ही घटना 9 जुलै रोजी बुधवारला अंदाजे सकाळी 7 ते 8च्या दरम्यान. मृतदेहकाचे नाव अनिल हनुमंता पानपत्ते, वय 42 वर्षाचे असून पूर आल्यामुळे वाहून गेले. तर अनिल पानपत्ते यांची डेड बॉडी 24 तासांनी मिळाली. त्या डेड बॉडीचे शोध सुरू असताना SDRF नागपूर यांना 10 जुलै रोजी गुरुवारला सकाळी 11 दरम्यान ही डेड बॉडी नाल्यामध्ये झाडाचा फांदीमध्ये फसून असलेले दिसून आली. अनिल हनुमंता पानपत्ते यांना वडील नाही आहे, तर त्यांचा मुलाचा सहारा पण निघून गेलेला असून आई एकटीच पडली. या सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख यांनी त्यांचा आईला सरकारकडून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी गावकरी नागरिकांची माग आहे. ही माहिती मिळताच पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. ती डेड बॉडी हितज्योती आधार फाउंडेशनची ॲम्ब्युलन्स घटनास्थळी येऊन बॉडीला शासकीय रुग्णालय सावनेर येथे नेण्यात आले. तिथे उपस्थित असलेले नायब तहसीलदार संदीप तडसे, मंडळ अधिकारी शरद बोरकर, तलाठी प्रियंका काळे आणि SDRF नागपूर यांची टीम उपस्थित होते. सावनेर पोलीस पुढील तपास करीत आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.